निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो हॅलो हा बोला ना ताई.
हॅलो. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हो, बारामतीवरून बोलते.
हा हा बोला ताई, नाव सांगू शकता?
हं. नाव नाही सांगू शकत.
<chuckles> बरं बरं, अनुभव शेअर करायचा आहे ना?
हां. हो.
हा हा हा.
बरेच दिवसांपासून ट्राय करते पण फोन तुमचा लागत नव्हता.
अरे बापरे! हा हा हा.
हम्म.
हं. काय अनुभव आला ताई?
अनुभव म्हणजे ताई, अ, आता माझ्या लग्न दहा पंधरा वर्ष बरं का.
हा हा हा.
आणि सुरुवातीपासूनच सांगते.
हा सांगा ना.
अ, तर माझं लग्न झाल्यानंतर आम्ही म्हणजे माझ्या मिस्टरांबरोबर गेले, तिथून मला एक मुलगी झाल्यानंतर आम्ही ह्याला गेलो होतो अक्कलकोटला.
अरे वा, लगेच?
नाही, मुलगी झाल्या, मुलगा आणि मुलगी झाल्यानंतर परत चार पाच वर्षांनी गेलो.
हा हा हा.
आ- काढली होती ना.
हा हा.
आणि मग आम्ही तिथं गेल्यानंतर एक असे काका होते ना, ते आम्ही जीपमधून उतरलो आणि ते मला काय म्हटले, इथं काय असं वेगळं बोलू नको बरं का, तसंच होऊन जातं.
हं, हं, हं. हं. अरे बापरे! <chuckles>
हो, पण माझ्या काही लक्षात आलंच नाही, मी कधी असं काही करत पण नव्हते कधी ना, तर काही लक्षात पण नाही आलं माझ्या.
हो हो हो. हं, हं.
आणि मग मी तिथं गेले, मुलगी माझी पाच महिन्याची होती आणि मुलगा तीन वर्षाचा होता.
हा.
मग मिस्टरांनी पकडलेला होता मुलगा आणि मग पूजा वगैरे करताना मी काय केलं, बा बाळाला दिलं त्यांच्याकडं आणि मुलगा घेतला जवळ.
हं, हं. अच्छा हा.
आणि मी तिथं काय म्हटलं, अरे कुठं जाऊ नको म्हटलं, हरवशील तू इथं.
हां. आई गं! हां, हां.
आणि ताई पूजा केली आणि मुलगाच माझा हरवला.
हां. अरे बापरे! बोलल्याबरोबर बघा.
हो, कधी आणि बराच वेळ शोधत होतो, सापडत नव्हता.
स्नेहा त्यांना कळवलं का बुक झालं ते?
तासभर शोधलं तरी काही सापडला नाही.
हां, हां, हां.
मग परत एकदम लक्षात आलं, अरे म्हटलं ते काका येताना मला म्हटले की मुलगा हा ती इथं काही बोलू नको वेगळं, जसं बोलल तसंच होऊन जातं.
हं. आई गं! <laughs>
<laughs> एकदम असं हे झालं. मग परत म्हटलं स्वामी माझ्याकडून चूक झाली म्हटलं, माझा मुलगा मला हवाय म्हटलं, माझा मुलगा हे करून.
आई गं! बरोबर.
आणि ताई दहा मिनिटाच्या आत मुलगा माझा माझ्या जवळ आला परत.
बापरे! बघा किती स्वामींची कृपा.
हो, आणि मग त्याच्यावरती पण मी कधीच स्वामींचं केलं नाही बरं का ताई.
हां, हां.
हो, आणि म्हणजे असं काही लक्षात पण आलं नाही, असं होऊन गेलं.
हां, हां.
आता तुमचे अनुभव वगैरे ऐकते ना तर बापरे म्हटलं हे माझ्या बाबतीत पण घडलं होतं असं.
<chuckles> झालंय. <laughs>
हो, आणि मग असंच म्हणजे आमचं लग्न पण होताना जरा विरोधातनं झालं होतं ना.
अरे बापरे!
म्हणजे माझ्या सासरच्या लोकांना मान्य नव्हतं ते, म्हणजे हुंड्यासाठी मान्य नव्हतं ना.
आणि मग लव्ह मॅरेज होतं का?
हो, लव्ह मॅरेज आहे पण आणि त्यांना हुंडा हवा होता आणि मला काही हुंडा देऊन लग्न करायचं नव्हतं.
अच्छा, अच्छा. हां. हां, हां.
मग मिस्टरांनी पण असं म्हणजे त्याच्यामुळे जरा त्यांचा विरोधच होता ना.
हं, हं, हं.
तर त्यांचं कधीही असं साथ भेटलीच नव्हती कशालाच. मग परत आम्ही इकडं आलो आणि ताई माझे दोन हजार पंधरा सालापासून माझे मिस्टर एवढे ड्रिंक करायला लागले ना.
हं, हं. अरे बापरे! म्हणजे लग्नानंतर किती वर्षांनी?
लग्नानंतर दोन हजार सात मध्ये लग्न झालं
हां, हां.
आणि एक सहा सात पंधरा वर्षांनी म्हणजे सात आठ वर्षांनी करायला लागले.
अरे, अरे, अरे! हां, हां.
आणि एवढे ड्रिंक करायला लागले, इकडची साथ नाही, मला भाऊ नाही, कोणी नाही, आई वडील त्यांचे थकलेलेच होते ना.
आई गं! हं.
एवढं टेन्शन यायला लागलं, एवढं टेन्शन यायला लागलं. दोन हजार अठरा मध्ये तर एवढं ताई विचित्र परिस्थिती झाली.
अरे बापरे! हं, हं.
म्हणजे इतकं ते आजारी पडले, त्या आयसीयूला जवळजवळ तीन चार महिने दवाखाना चालू झाला, त्यांचा पॅरालिसिसचा अटॅक आला ना.
हां.
हो, इतकं खूप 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 भयंकर झालं त्यावेळेस पण.
अरे बापरे!
हो, तिथं ऍडमिट केलं, तिथं पण ताई एवढं मोठं स्वामींचा तिथं फोटो होता दवाखान्यामध्ये ना.
हां, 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 हां.
मी बघायचे फक्त, असं हे करायचे, पण हे असं नामस्मरण करतात, जपमाळ, असं काही माहिती नव्हतं, त्यामुळे मी काही करायचे पण नाही.
हं, हं, हं.
आणि फक्त फोटोकडे बघून मला.
बापरे!
हो, दोन हजार अठरा गेलो, एकोणीस गेलो, म्हणजे दोन तीन वर्ष त्यांचा हा चालूच होता ड्रिंक.
हं.
काय तरी एवढं झालं तरी त्यांनी ड्रिंक काय सोडली नाही.
अरे बापरे! हां.
हो, परत दोन हजार एकोणीस मध्ये म्हणजे त्यांनी परत दोन हजार वीस सस्पेंड करून घेतलं स्वतःला.
हां, हां.
साहेबांना म्हटले मला काम होत नाही. आणि दोन हजार हे एकवीस मध्ये ताई एवढे माझ्या अचानक आई आजारी पडले, वडील आजारी पडले, एका दोन दिवसात इतकं झालं त्यांचं, दोघं दवाखान्यात, नवरा ड्रिंक करायचा, मुलं लहान लहान, एवढं टेन्शन यायचं, एवढं टेन्शन यायचं, काही समजत नव्हतं.
अरे, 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 अरे!
तर आई माझी एक वर्ष झालं ताई आता वारली.
अरे बापरे! वारल्या?
हो, आता वर्ष होऊन गेलं.
हं, हं, हं.
आणि त्यावेळेस पण आई आजारी, वडील आजारी, दोघं पण आजारीच होते ना.
हां, हां, हां.
तरी पण असं मिस्टर ड्रिंक करून यायचे, एवढं टेन्शन टेन्शन सतत टेन्शन यायचं. आई वारली तरी नवरा ड्रिंक केलेलं.
हं. बापरे!
हो, आणि काम करत नाही, काय काय नव्हतं, इतकं खूप टेन्शन यायचं, सपोर्ट कुठूनच नव्हता.
नाही, बरोबर.
हो, आणि मग असंच आई वारल्यानंतर मी एक महिन्या दीड महिन्याने ताई बैठकीला जायला लागले.
अच्छा. हां, हां.
बैठकीला गेल्यानंतर तिथं गेल्यानंतर ना मला वाटतं दोन तीन महिन्यांनी ना अं तिथं आमच्या शेजारी खाली ताई राहतात ना,
हां. हां.
दरवाजाला एक मिनिट.
आणि ताई राहतात त्या मला काय म्हटल्या, म्हणजे इतकं तो म्हणजे त्याच्या अवस्था पाहत नाहीये म्हटले, असं असं स्वामींचा मठ आहे म्हटलं इथं अं, पाटणच्या पुढं काहीतरी रासाटी का काही म्हणून गाव आहे, तिथं घेऊन जा म्हटले.
हां. हं. हां, हां. अच्छा. हां.
तिथं स्वामींच्या मठात गेलं ना की ड्रिंक वगैरे काही असेल तर सुटून जाते.
हां, हां. हां, हां.
मग त्याच्यावरती पण दोन तीन महिने गेले ताई,
हां, हां.
तरी काही योग आलाच नाही. मग अचानकच एक दिवशी असंच मी म्हटलं मी काय राहणार नाही म्हटलं आता तुमच्या बरोबर, मला खूप कंटाळा आला, खूप त्रास व्हायला लागला म्हटलं मला, माझी मी आता जाते म्हटलं, तुमची तुम्हाला कसं करायचंय तसं करा तुम्ही.
हां. हां. हां, हां.
मग म्हटले ठीक आहे बाबा, तुला कुठं म्हणजे अं, येतो म्हटले मी बरोबर.
हां, हां. असं बोलले?
तर हो, त्यांचं खूप प्रेम हो, पण ह्या दारूमुळं ना ताई काय सांगायलाच नको, माणूस राक्षस बनला एकदम असं.
हां. हां. खरंय, खरंय. हो, हो, हो. खरंय.
हो. आणि मग परत तिथून ताई म्हटल्या जे आमची गाडी आहे, परत म्हटल्या अहो आमची गाडी कॅन्सल झाली म्हटल्या.
हं. हं, हं.
म्हटलं अरे आम्हाला तर काहीच माहित नाही तिकडचं.
हं.
मग आम्ही काय केलं, बस बस आहे असं कळालं आम्हाला, म्हणजे रस्त्यापर्यंत साडेबाराला बस आहे म्हटलं.
मग? हां, हां, हां.
मग आम्ही घरातून बारा वाजता निघालो बाबा, म्हटलं साडेबाराची बस आपल्याला सापडेल.
हां. मग?
आणि परत आम्ही ताई तिथं गेलो साडेबाराला, साडेबाराची दीड झाली, अडीच झाली, तीन झाल्या तरी बस काय आली नाही.
हं. अरे बापरे! हां.
मग परत आम्ही हे आणि रिटर्न यायला लागलो.
हां.
म्हटलं आता काय बस येत नाही म्हटलं, एवढ्या लांब जायचं, दोन अडीचशे किलोमीटर आता अंतर आहे तर, आणि तिथलं प्लस माहिती पण नाही आपल्याला कुठं आहे काय आहे एक्झॅक्टली ते.
हं. बरोबर. हां, हां.
हो. आणि ताई आम्ही असं वळालो की अशी घरकडं आमच्या पुढं बस आली आणि थांबली.
हां. अय्या!
हो. मग आम्ही चढलो बसमध्ये, तीन साडेतीन वाजले असतील.
हां. हो, हो, हो.
आणि हो आठ वाजता ते मी असंच कंडक्टर असतात ना ते बसमधले,
हो, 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 हो.
मग त्यांना मी काय म्हटलं, अहो म्हटलं आम्हाला अशा अशा ठिकाणी जायचंय.
हां. हं.
तर त्या अगोदर आम्ही अलीकडचं तिकीट काढलं होतं ना,
हो, हो.
तर ते म्हटले अहो ताई तिथं कशाला उतरता म्हणे, डायरेक्ट तुम्हाला मठाच्या तिथंच सोडतो की म्हटले.
अरे वाह! हं.
हो. आणि इतकं बरं वाटलं ताई.
<laughs>
हो. आणि मग तिथं अलीकडं काय उतरलो नाही आम्ही, नऊ वाजले असतील संध्याकाळच्या जवळजवळ.
हां, हां.
हा मग उतरलो तिथं, तिथून गेलो जरा थोडंसं चालत. आणि आम्हाला काय माहिती पण नव्हतं ना.
हां.
माझे मिस्टर काय म्हटले की बाबा तिथं असेल म्हटलं एखादं हॉटेल वगैरे,
हं. हां.
तर तिथं संध्याकाळी करू जेवण,
हां. मग?
म्हणून आम्ही काय घेऊन पण गेलो नव्हतो ना.
हां, हां.
आणि मग संध्याकाळी त्या एक आमच्या बरोबर एक कुठून तरी त्या अहमदनगरवरून का काय येत होत्या मावशी ना, त्यांच्या दोन तीन वेळा त्या गेलेल्या होत्या ना.
हं, हं, हं,
त्या म्हटल्या अरे तिथं काहीच भेटत नाही, एक चॉकलेट पण भेटत नाही, तुम्हाला जेवण कुठून भेटणार म्हणे तिथं.
हं. बरोबर. हां.
हो. आणि मला काय एवढी भूक नव्हती ना, मला बसचा त्रास होतो, उलट्या वगैरे झाल्या होत्या त्याच्यामुळं.
हो, हो, हो.
हो.
मग?
आणि मग मिस्टरांना भूक लागलेली होती आणि ताई आम्ही तिथं गेलो गेलो आणि एक पाच मिनिटं थांबले की तिथं लागले म्हणायला की जेवायला चला, जेवायला चला.
हां. हं. अरे वाह! हां.
हो. मग म्हटलं कसं काय, नाही म्हणे गेल्या बुधवारपासूनच चालू केलंय जेवण, अगोदर नव्हतं इथं.
<chuckles> अगो बाई! <laughs> हं.
हो. आणि जेवण वगैरे केलं छान, सांबर भात वगैरे होता ना.
हं, हं, हं.
जेवलो आणि छान झोपलो. तीन वाजता ती पहाट रांग लागते.
हां.
मग पहाटे बरोबर तीन वाजता माझे मिस्टर उठले. तेवढ्याच वेळ मी गेले एकदा त्यांच्या बरोबर, परत चार वेळा त्यांची तीच गेले.
हां. मग?
तिथं चार गुरुवार करावं लागतात ना.
हां.
तेव्हापासून ताई मिस्टरांनी दारू सोडली
अरे वाह!
आणि सगळं असं छान झालं बरं का तेव्हापासून.
हं, हं, हं.
आणि मग ते पीत होते तेव्हा ना ताई आईचं मासिक होतं ना माझ्या महिन्याला आपण घालतो ना, ते मासिकाचं आपण मांडलेली पूजा सुद्धा त्यांनी फिसकटून दिली होती.
हां. बापरे!
इतकं हे करत होते.
ओह!
आणि मग असंच मला आमच्या शेजारच्या ताई म्हटल्या ना असं पारायण वगैरे करतात.
हं, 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 हं.
आणि मग मी त्यांच्याकडून ग्रंथ घेतला.
मग?
माझ्याकडे ग्रंथ नव्हता, फोटो होता स्वामींचा,
हां, हां.
पण ग्रंथ वगैरे माझ्याकडे काहीच नव्हतं. मग त्यांनी दिला ग्रंथ आणि ताई ग्रंथ मी घरात आणला की माझी तारीख नव्हती, काय नव्हती, मला प्रॉब्लेम आला.
हां. अरे बापरे! हां.
मग मी तसंच तो मुलाला काय केलं, मुलाला दिलं माझ्या आणि म्हटलं की बाबा दे काकूंना, म्हटलं कशा उगाचच नाही का.
हं. हां, हां, हां.
हो. आणि मग त्याच्यावरती
हं.
असंच मी शाळेत मुलाला सोडायला गेले होते.
हां.
तिथून येताना अलीकडं थोडंसं असं स्वामींचं मंदिर आहे.
हां, हां.
मी चांगलं एक किलोमीटर पुढे गेले, पण काय माहिती माझं मन त्या दिवशी नाही चल मंदिरातच चल, मंदिरातच चल म्हणत होतं.
अरे बापरे! हां.
मग तिथून मी माघारी वळून मंदिरात गेले.
हां.
मग तिथं त्या काकांना म्हटलं, अहो म्हटलं तर काका मला पारायण करायचंय, पण पारायण काय होत नाही.
हं. हां.
हॅलो,
हो, हो. बोला ना. हॅलो.
पारायण काय होत नाही.
हां.
हॅलो.
हां, हां. बोला, बोला.
हो, तर ते काका म्हटले काय नाही म्हटले, आता कर म्हटले, होऊन जाईल म्हटले.
हां, हां.
मग बुधवारी गेले होते ना, मग मी विकत ग्रंथ वगैरे आणला आणि त्या दिवशी पण ताई सकाळ सकाळी तसं झालं,
हां. अरे बापरे! हां.
प्रॉब्लेमच आला. मग मी काय केलं, हो त्याच्या पुढच्या गुरुवारी केलं.
हां, हां. हां.
हां, मग?
गुरुवारी केलं आणि मी मिस्टरांच्या ह्याच्यासाठीच केलं होतं ना बाबा, म्हणजे त्यांना रोजच्या सहा सात गोळ्या चालू आहेत ताई.
हं. हो, हो. अरे बापरे!
हम्म.
हं.
तर बाबा म्हटलं माझ्या मिस्टरांचीच नाही का असं ह्याच्यासाठी केलं होतं.
हं, हं, हं.
आणि ताई मी केलं पारायण पहिल्या दिवशी. म्हटलं बाबा स्वामींना म्हटलं माझी सेवा तुमच्यापर्यंत पोहोचते का हे मला कसं काही कळणार.
हां.
आणि उद्यापनाच्या त्या दिवशी ताई फुल पडलं.
मग? हां. अच्छा.
हो. आणि मनात आलं असं की मी ज्या साईडला बसले त्या साईडला का नाही पडलं, पुढच्या साईडला कसं पडलं फुल, म्हणजे काय चुकीचं असं फक्त मनात आलं ताई माझ्या.
<laughs> मनात आलं. हां, हां, हां. मग?
आणि ताई परत मी उचललं फुल, परत ठेवलं होती.
हां.
अजून पाच मिनिटांनी माझ्याकडच्या साईडला पडलं.
अरे बापरे!
हो. आणि मी तिथंच परत मग त्या काकांच्या तिथं मंदिराच्या तिथं गेले ना.
हं, हं. मग?
आणि मी तिथं माझ्या अगोदर दोन अशा बायका होत्या ना, त्या नमस्कार करत होत्या तिथं.
हां. मग?
मग मी काय केलं तर मी पण नमस्कार केला आणि त्या कशा ताई मला बोलतात सौभाग्यवती भव.
हां.
एवढं छान वाटलं मला ना.
अरे बापरे! हं.
म्हटलं स्वामी खरंच म्हटलं मी ज्याच्यासाठी केलं ना त्या म्हणजे नारळ वगैरे मी हार वगैरे घेऊन गेले होते ना बाबा ज्या दिवशी माझं उद्यापन होतं त्या दिवशी, तर त्या मावशी मला म्हणे सौभाग्यवती भव.
हां. हां, हां. हां.
मी तोंडाकडेच बघायला लागले ना त्यांच्या.
अरे बापरे! <chuckles>
म्हणजे मला असं मी ज्याच्यासाठी हे केलं ते असं कोणी नाही ना बोलत आता, ज्याची ते पाया पडते ना असं कोणी आलं की सौभाग्यवती भव असं कोणी म्हणतं तेव्हा.
कोण नाही बोलत. हो, हो.
हो. आणि स्वामींच्या तिथं पुढं म्हटल्या त्या.
हां, हां.
आणि मग मी स्वामींकडे बघून हसले आणि इतकं छान वाटलं मला.
मग? हां, हां.
आणि परत त्या म्हणतात तसं नाही हो, तुमच्या साडीवरती लिहिलंय या सौभाग्यवती भव म्हणून.
हं. <laughs>
<laughs> मी म्हटलं मला तुम्हाला कशावरती दिसेना दिसले तर म्हटलं, पण माझी मला कळलं म्हटलं कशामुळं म्हटला तुम्ही ते.
हां, हां, हां.
हो. आणि ते झालं आणि त्याच्यावरती आता पण मी कालपासून पारायण करते.
अच्छा, हां. मग मिस्टरांचं आता कसं आहे?
काल झालं, आज दुसरा दिवस. खूप छान, खूप बदल झालाय ताई.
आता काहीच नाही ना?
काहीच नाही, पण हे सगळं पाहण्यासाठी माझी आई नाही, त्याचं खूप वाईट वाटते.
हां, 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 हां.
हम्म. वडील पण अंथरुणातच आहेत ना.
काही नाही होईल, होईल.
हो ना.
अरे बापरे! हो का? पण आता ना तुम्ही संसार सुखाचा करून दाखवा, सगळं व्यवस्थित होईल.
हो, दोन वर्ष झाला अहो ताई एका जागेला. हम्म?
संसार सुखाचा करून दाखवा आता हां.
हो हो ताई.
हं, मी शेअर करते हां ताई.
हो हो चालेल. Thank you.
हां, हां. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.